कोल्हापुरातल्या गोकुळ दूध संघाचं अध्यक्षपद सध्या राजकीय रणधुमाळीचा केंद्रबिंदू ठरतोय. सत्तेच्या या दुधाच्या हंडाभोवती महायुती, काँग्रेस आणि स्थानिक राजकीय नेत्यांची ही शह-काटशहाची खेळी चांगली चांगली आहे. गेल्या काही वर्षांपासून गोकुळ संघाच्या अध्यक्षपदावर बसलेल्या अरुण डोंगळे यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असला तरी त्यांनी खुर्ची सोडण्यास स्पष्ट नकार दिला आणि त्यामुळेच सत्ता संस्थेच्या गाभाऱ्यात एक नवाच खतखत्ता संघर्ष उफाळून आलाय. हीच संधी साधत महायुतीतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात डोंगळे यांना महायुतीकडूनच पुन्हा अध्यक्ष करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अनेक बैठका, चर्चांचे फेरे आणि सत्तेचं समीकरण हे सगळं या दुधाच्या सत्तेसाठी उधळलं गेलं. गेल्या काही वर्षात hasan mushrif आणि satej patil या दोन मातब्बर नेत्यांनी गोकुळमधील महाडिक सत्ता संपवून आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. पण आता महायुतीने पुन्हा गोट कसल्याने या दोघांच्या बालेकिल्ल्याला हादरा बसण्याची चिन्ह स्पष्ट होती. मात्र नाट्यमय वळण घेत satej patil यांनी अखेरच्या क्षणी राजकीय पटावर एक अनपेक्षित चाल खेळत सगळं चित्रच बदलून टाकलं. हेच नेमकं प्रकरण काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळमधील सत्तेच्या लढाईला अखेर कलाटणी मिळाली आहे. अनेक दिवसांपासून रंगलेल्या सत्ता संघर्षानंतर अध्यक्षपदावर बसलेले अरुण डोंगळे यांनी बंडाची तलवार मान्य करत आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून गोकुळच्या अध्यक्षपदावरून महायुती आणि काँग्रेसमध्ये चांगली झुंज सुरू होती. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार यांनी डोंगळेंच्या पाठीशी उभं राहत त्यांच्या अध्यक्षपदासाठी फिल्डिंग लावली होती. पण दुसरीकडे hasan mushrif आणि satej patil यांनी ठाम भूमिका घेत डोंगळेंवर राजीनाम्याचा दबाव टाकला आणि परिणामी मंगळवारी या संघर्षाचं नाट्यमय विसर्जन झालं. डोंगळे यांनी अखेर आपल्या पदाचा त्याग करत संभाव्य बंड शमवलंय. या निर्णयामुळे गोकुळमध्ये नव्या नेतृत्वाची वाट आता मोकळी झाली आहे. आता या पदावर गोकुळचे संस्थापक कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांची अध्यक्षपदी निवड निश्चित झाली आहे. या नावाची घोषणा होताच गोकुळच्या इतिहासाला, परंपरेला आणि भविष्यास नवसंजीवनी मिळाल्याचं मानलं जातंय. गोकुळमध्ये अध्यक्षपदी बसवले गेलेले अरुण डोंगळे हे नाव काही वर्षांपूर्वी स्थानिक पातळीवर फारसं चर्चेत नव्हतं. मात्र मंत्री hasan mushrif यांच्या पाठबळानं डोंगळे यांना अध्यक्षपद मिळालं होतं. पण कार्यकाळ संपल्यानंतर जेव्हा त्यांनी पदाचा त्याग करण्याऐवजी खुर्चीला चिकटून राहण्याचा निर्धार केला तेव्हा सगळेच अवाक झाले होते. ज्या hasan mushrif यांनी अरुण डोंगळे यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवलं त्यांच्याच विरोधात त्यांनी बंड का पुकारलं, राजीनामा न देण्यामागचं कारण काय, त्यांनी नेमकं काय साध्य केलं? या घटनाक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एंट्री कशी झाली, satej patil आणि hasan mushrif यांनी गेम कसा फिरवला याबद्दलचे अनेक प्रश्न अजूनही प्रत्येकाच्या मनात घर करून आहेत.
अरुण डोंगळे यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ पंचवीस मे रोजी संपणार होता, पण त्याआधीच म्हणजे पंधरा मे रोजी वरिष्ठ नेत्यांनी त्यांना राजीनामा देण्याचे स्पष्ट निर्देश दिले. त्यांच्यानंतर satej patil यांच्या गटातील बाबासो चौगुले यांना हे पद दिलं जाणार होतं हे आधीच ठरलेलं, पण खरी गडबड इथूनच सुरू झाली. पुढील वर्षी गोकुळची निवडणूक आहे आणि जर सतेज पाटलांचेच कार्यकर्ते अध्यक्ष झाले तर संपूर्ण संघावर काँग्रेस गटाचं एकछत्री वर्चस्व निर्माण होईल अशी भीती काही संचालकांमध्ये आणि विशेष करून महायुतीच्या गोटात होती. मंत्री hasan mushrif आणि satej patil यांचं मैत्रीपूर्ण नातं, त्यांच्या एकत्रित सहकार राजकारणाचा भक्कम ट्रॅक रेकॉर्ड यामुळं डोंगळे यांना वाटत होतं की आपल्याला न्याय मिळेल, पण वास्तव परिस्थिती काही वेगळीच होती आणि हेच ओळखून डोंगळे यांनी थेट मुंबई गाठली. मुंबईत डोंगळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्याशी चर्चा केली. महाडिक गट आणि महायुतीला हे अधोरेखित करायचं होतं की गोकुळमध्ये काँग्रेसला सरळ चालता कामा नये. त्यामुळेच डोंगळे यांनी तात्काळ राजीनामा देऊ नये असा राजकीय स्टे ऑर्डर फडणवीस शिंदे यांच्या बैठकीतून ठरला होता असं बोललं जातंय. यानंतर बऱ्याच राजकीय घडामोडी कोल्हापूरच्या राजकारणात घडल्या. सर्व परिस्थितीचा अंदाज घेऊन सतेज पाटलांनी बरोबर नियोजन केलं. सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मंत्री hasan mushrif आणि satej patil यांनी एक ठाम पाऊल उचललं आणि सर्व संचालकांना एकत्र आणलं. गोकुळ संघ कोल्हापूरच्या मातीशी नाळ जोडलेला आहे. बाहेरून कोणतीही राजकीय ढवळाढवळ खपवून घेतली जाणार नाही अशी भूमिका सतेज पाटलांनी मांडली. आपल्याला अविश्वास ठरावापर्यंत जायचं नाहीये, डोंगळे नैतिकदृष्ट्या समजून घेतील आणि स्वतःहून राजीनामा देतील अशी देखील भूमिका सतेज पाटलांनी मांडली. यामुळेच डोंगळे यांच्यावर नैतिक दबाव निर्माण झाला. सगळा संचालक वर्ग एका बाजूला आणि आपण दुसऱ्या बाजूला पडलोय ही भावना त्यांना बॅकफुटवर आणणारी ठरली. मुश्रीफ आणि पाटील यांनी एकीकडे संचालकांना एकत्र ठेवलं तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याशी शांततामय संवाद साधण्याचा निर्णय घेतला. शिवाय डोंगळे यांची समजूत देखील काढली आणि हीच रणनीती म्हणजे परिपक्व राजकारणाचा क्लासिक नमुना आहे असं म्हणायला हरकत नाही. शिवाय satej patil यांनी महायुतीची चाल ओळखून पुन्हा एकदा आपण राजकीय डावपेचात तरबेज असल्याचं दाखवून दिलं अशा चर्चा देखील आता होऊ लागल्यात. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाभोवतीचा सत्ता संघर्ष अखेर निवळलाय. satej patil यांनी थेट गोकुळचे संस्थापक कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव पुढं करत सर्वपक्षीय सहमती मिळवली. यातून काँग्रेसने आपले नियंत्रण कायम राखलं आणि महायुतीलाही चेहऱ्यावर आक्षेप न घेता माघार घ्यावी लागली. या घडामोडीत satej patil आणि hasan mushrif यांनी दोन निर्णायक धक्के दिले. एक, अध्यक्षपदावरून डोंगळे यांना खाली उतरवलं आणि दुसरा म्हणजे बंडाला बळ देणाऱ्या महाडिक फडणवीस शिंदे या त्रिकुटाचा डाव हाणून पाडला असं बोललं जात आहे. युद्ध आणि तह या दोन्ही डोंगळे हरले असं सरळपणे म्हटलं तरी चालेल, कारण सहकार क्षेत्रात भाजप शिवसेनेचा शिरकाव अजूनही अपुराच आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मजबूत मुळांमुळे पश्चिम महाराष्ट्रातला सहकार अजूनही त्यांच्याच हातात आहे. गोकुळ सारख्या संस्थेवर ताबा मिळवण्याचाच भाजपचा प्रयत्न या नाट्यातून दिसून आला, पण गोकुळच्या खुर्चीवर अखेर सत्तेचा मान पुन्हा काँग्रेसच्या गोटातच गेलाय आणि भाजपच्या सहकार स्वप्नाला अजूनही थांबावंच लागले आणि शेवटी बंटी पाटलांनी डाव फिरवून स्वतःची ताकद दाखवून दिलीच अशा चर्चांनी आता जोर धरलाय. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपसाठी आता अजूनच आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे असंही म्हणायला हरकत नाही. यावरून तुम्हाला काय वाटतं? satej patil येत्या निवडणुकीत कोल्हापूरच्या राजकारणात गेम चेंजर ठरतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.